2024ला बाय बाय करण्यासाठी व नववर्ष स्वागतासाठी महाबळेश्वर पाचगणीमध्ये पर्यटकांची गर्दी. महाबळेश्वर महाराष्ट्राचं मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जाणारं निसर्गरम्य पर्यटन स्थळ नववर्षाच्या स्वागतासाठी सज्ज झाले. मागील आठवड्यापासून महाबळेश्वर पर्यटकांनी बहरले. येथील वातावरणात उत्साहाचं वातावरण झालंय. महाबळेश्वरच्या हिरवाईने नटलेला निसर्ग सौंदर्याचा आणि गुलाबी थंडीचा पर्यटक आनंद घेत आहेत. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी अनेक पर्यटक महाबळेश्वर पाचगणी येथे दाखल झाले असून पर्यटकांचं आवडतं ठिकाण असून नाताळ हंगाम सुरू झाल्यामुळे इथल्या हॉटेल्स आणि दुकानदारांनी पर्यटकांच्या स्वागतासाठी तयारी केली असून देश विदेशातील पर्यटक महाबळेश्वरच्या निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेण्यासाठी दाखल झालेत. विशेषतः वेण्णा लेक परिसरात नौका विहारासाठी पर्यटकांच्या रांगा दिसून येतात. येथे जलक्रीडा प्रेमींच्या गर्दीमुळे वातावरण जत्रेसारखंच झालंय. नववर्षाच्या स्वागतासाठी महाबळेश्वरची बाजारपेठ विद्युत रोषणाईने सजले. बाजारात रंगीबेरंगी दिवे आणि सजावट पर्यटकांचं आकर्षण वाढवत आहेत. विविध पर्यटन स्थळांवर होणाऱ्या कार्यक्रमांसोबतच येथील बाजारपेठेतही खरेदीसाठी मोठी गर्दी झाली आहे. महाबळेश्वर पाचगणी परिसरात निसर्गप्रेमींसाठी एक परफेक्ट ठिकाण असून या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना रेटे, धरणे आणि सुंदर वॉटरफॉल्स पाहायला मिळतात. तसेच महाबळेश्वरच्या जंगलाच्या वाटांवर चालताना प्रकृतीसोबत एकाग्र होण्याची संधी मिळते. संपूर्ण महाबळेश्वर येथे आलेल्या पर्यटकांसाठी एक नवा अनुभव देतात आणि नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटक इथे आनंदाने वेळ घालवत आहेत.